नमस्कार मित्रांनो, सध्या पावसाळा सुरू आहे की हिवाळा हा संभ्रम सगळ्यांच्याच मनात उत्पन्न झालेला आहे. दीपावली सुरू झाली तरी दिवसा सगळीकडे पाऊस पडत होता, संध्याकाळी मात्र गारवा जाणवत होता. पावसाळ्याकडून हिवाळ्याकडच्या या प्रवासात तसेच अनेकांनाही पित्ताचा त्रास होताना दिसतो. सध्या ऋतूमध्ये होत असलेल्या बदलांमुळे हा त्रास फार प्रमाणात वाढलेला आहे. पित्त म्हणजे शरीरस्थ अग्नी, जो आहार पचनाला मदत करतो. आयुर्वेदानुसार पित्त दोन प्रकारचे असते. एक असते प्राकृतिक अर्थात संतुलित असलेले पित्त, जे शरीरात पचनाला मदत करू शकते. दुसरे असते विदग्ध अर्थात विकृत पित्त, जे शरीरात दाह उत्पन्न करू शकते. आचार्य सुश्रुत म्हणतात, प्राकृत पित्त कटू व तिक्त असते आणि विदग्ध पित्त आम्ल अर्थात आंबट असते. म्हणूनच आपल्या शास्त्रांमध्ये आम्लपित्त हा एक रोगाचा प्रकार सांगितलेला आहे. हा असा आजार आहे की ज्यात पित्ताला आम्लता येते. सध्याच्या काळात त्या त्रासाला हायपर ॲसिडिटी असे म्हणतात. ॲसिडिटी झाली असता छातीत व पोटात जळजळणे, आंबट ढेकर येणे, भूक न लागणे, जेवणात अरुची वाटणे, अपचन झाल्यासारखे वाटणे, पोटात गॅस भरलेला आहे अशी भावना येणे, घशाशी आंबट येणे, डोके दुखू लागणे, उलट्या वा जुलाब सुरू होणे असे वेगवेगळे अनुभव येतात. आयुर्वेदातही उपरोक्त लक्षणांसोबत अविपाक, क्लम, उत्क्लेश, आंबट ढेकर येणे, गुरुता, हृदयामध्ये व कंठामध्ये दाह होणे, अन्नावर रुची न वाटणे ही सामान्य लक्षणे आम्लपित्ताची सांगितलेली आहेत. त्याचबरोबर सतत तहान लागणे, ढेकर येणे, भ्रम वाटणे, अंगावर रॅश येणे, खूप जास्त प्रमाणात घाम येणे अशीही लक्षणे दिसू लागतात. यातील रॅश, भ्रम, घाम येणे यासारखी लक्षणे दिसल्यावर दवाखान्यात गेले असता आम्लपित्त असे निदान करण्याऐवजी त्यांना वेगळ्या दिशेकडे नेले जाते. आम्लपित्त सगळ्यात महत्त्वाचे असते ते आहाराच्या वेळा व आहाराचे नियोजन. आम्लपित्ताच्या रोग्यांशी बोलताना बऱ्याचदा जाणीव होते की जेवणाच्या वेळा चुकल्यावर त्यांना अशा प्रकारचे त्रास जास्त प्रमाणात होताना दिसतात. त्यामुळे ज्यांना आम्लपित्ताचा त्रास होत असेल त्यांनी आहाराच्या वेळा नक्की पाळाव्या. रात्री फार उशिरा जेवणे, जेवल्या जेवल्या झोपणे, दुपारचे जेवण खूप उशिरा करणे, सकाळी उठल्यावर बराच वेळ काही न खाणे वगैरे गोष्टी टाळणे योग्य होईल. आहारात काही गोष्टी आवर्जून ठेवाव्या. जव व गहू यांसारख्या धान्यांपासून सूप वगैरे करावे. असे करताना शक्यतो मिरी, लसूण वगैरे तीक्ष्ण मसाला वापरणे टाळावे. सकाळच्या न्याहारीच्या वेळी साळीच्या लाह्यांच्या पिठात खडीसाखर आणि मध घालून हे खाणे आम्लपित्तामध्ये हितकारक ठरते. आम्लपित्तामध्ये मळमळ, उलटी होत असली वा उलटीची भावना होत असली तर थोडा कोरड्या साळीच्या लाह्या खाव्या वा खडीसाखरेचा तुकडा चघळावा.
पोटात वा छातीत फार जळजळ होत असल्यास मुठभर काळ्या मनुका चावून खाल्ल्याचा फायदा होतो. शक्य असल्यास मुठभर काळ्या मनुका रात्रभर पाण्यात भिजवाव्या. सकाळी भिजलेल्या मनुका चावून खाव्या व मनुका भिजलेले पाणी प्यावे. चांगला गूळ, पिंपळीचे चूर्ण व हिरडा चूर्ण एकत्र करून सुपारीच्या आकाराचे लाडू करून ठेवावे. यातील एक लाडू सकाळी न्याहारीच्या वेळी खाल्ल्यास आम्लपित्त कमी व्हायला मदत मिळते. कोहळ्याचा स्वरस, थोडी खडीसाखर व आवडत असल्यास चमचाभर तूप हे मिश्रण सकाळी घेतल्यास आम्लपित्त कमी व्हायला मदत मिळते. जमत असल्यास शहाळ्याचे पाणी रोजच्या आहारात समाविष्ट करावे. नारळ खवून शहाळ्याच्या पाण्यात भिजवून त्यात थोडी खडीसाखर घालून खाण्याचा आम्लपित्तात उपयोग होऊ शकतो. जेवणात नियमितपणे मुगाचे सूप वा कढण यांचा समावेश करावा. बऱ्याच लोकांना तुरीच्या डाळीमध्ये आम्लपित्त होण्याची प्रवृत्ती असते. अशांनी मुगाच्या डाळीची आमटी वरण खाणे उत्तम. अशा व्यक्तींनी जवाचे सूप आपल्या आहारात नियमित ठेवावे. आम्लपित्तामध्ये कोहळ्याची भाजी, दुधीची भाजी पथ्यकर असते. कोहळ्याचा वापर आहारात निरनिराळ्या प्रकारे करावा. भाजी करत असताना धने जिरे टाकून तुपाची फोडणी करावी. तिखटाऐवजी थोडे किसलेले आले वापरावे. अशा प्रकारे भाजी केल्यास भाजी चविष्ट होतेच व पित्तही वाढत नाही. आम्लपित्तात पडवळ, घोसाळी, कारले, भोपळा वगैरे भाज्या आवर्जून ठेवाव्या. धान्यामध्ये जव, साठेसाळे तांदूळ, ज्वारी, नाचणी, गहू, मूग, जुना रक्ती तांदूळ खाण्यात ठेवावे. शक्य झाल्यास प्यायचे पाणी उकळून गार केलेले असावे. फळांमधील डाळिंब आम्लपित्त कमी करायला मदत करते. अंजीर, द्राक्षे आवर्जून आहारात ठेवावे. खडीसाखर, मध, दूध, तूप, लोणी, बडीशेप, घणे, जिरे, वेलची, दालचिनी, नारळ, आमसूल, आवळा वगैरे गोष्टी आहारात आवर्जून ठेवाव्या. मधल्या वेळी खाण्यासाठी ओल्या नारळाच्या वड्या, मुगाचा लाडू, साळीच्या लाह्यांचा लाडू, तुपाच्या फोडणीत जिरे व हळद घालून केलेला साळीच्या लाह्यांचा चिवडा, राजगिऱ्याची चिक्की यांचा समावेश असावा. मोरावळा संतुलन, गुलकंद स्पेशल हेही खाण्यात ठेवावे. तीळ, उडीद, कुळीथ, पालेभाज्या, शेवगा, आंबाडी, चिंच, आंबट फळे, टोमॅटो, दही, ताक, गरम पाणी, अतिप्रमाणात चहा, कॉफी, तळलेले पदार्थ, आंबवलेले पदार्थ, फार तिखट खारट पदार्थ, मद्यपान शक्यतो टाळलेले बरे. सध्या आम्लपित्ताचा त्रास असणारे रोगी मोठ्या प्रमाणात आढळत आहेत. अनेकांना कितीही अँटासिड घेतल्या तरी फायदा होताना दिसत नाही. आयुर्वेदात आम्लपित्तासाठी सगळ्यात महत्त्वाचे सांगितले आहे ते संशोधन अर्थात शास्त्रोक्त पंचकर्म करून घेणे. यासाठी विधिपूर्वक पंचकर्म करून वमन व विरेचन हे उपचार तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली करून घेतल्यास त्रास कमी व्हायला मदत मिळते. नुसत्याच अँटासिड घेतल्यास अपचनाचा त्रास वाढताना दिसतो. शरीरात पाचक पित्ताचे कार्य चुकायला लागते. आम्लपित्ताचा त्रास असला तर संतुलन पित्तशांती, संतुलन अविपत्तिकर चूर्ण, संतुलन प्रवाळ पंचामृत, मोतीयुक्त गोळ्या कुलसॅन सिरप यांचाही फायदा होताना दिसतो. आम्लपित्ताचा त्रास असताना रोज पोट साफ होणे अत्यंत गरजेचे असते. या दृष्टीने रोज झोपताना सॅनकुल चूर्णासारखे चूर्ण घेणे व पचनाला मदत करण्याच्या दृष्टीने संतुलन अन्न योगसारखी गोळी घेण्याचा फायदा होताना दिसतो. आम्लपित्त कमी करण्यासाठी पादाभ्यंग करणे लाभदायक ठरते. आम्लपित्त हा आजार बऱ्याचदा दुर्लक्षित असतो. हा आजार जीर्ण झाल्यास संपूर्णपणे बरे करणे अवघड असते. त्यामुळे आजाराच्या सुरुवातीच्या काळात व्यवस्थित उपचार घेतल्यास मुळावर काम करून हा आजार संपूर्णपणे बरा करता येऊ शकतो. तर मंडळी, ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.